माझ्या सासराने माझ्या बायकोला जिवे मारून टाकला आहे आणि ही घटना आत्ताच घडली आहे असं सांगून मी मंदिरात लपून आहे मला पोलीस मदत हवी आहे असा कॉल लोणी पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर आल्यानं पोलिसांची धावपळ झाली मात्र संबंधित ठिकाणी जाऊन चौकशी केली असता असा कुठलाही प्रकार घडला नसल्याचं दिसून आलंय आहे त्यामुळे चुकीचा कॉल केल्यानं लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लोणी पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सागरमुळेकर राहणार दाडबुद्रुक तालुका राहता यांचा मोबाईल नंबर नऊ सहा नऊ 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 शून्य दोन एक चार शून्यवरून कॉल आला की माझ्या सासऱ्यानं माझ्या बायकोला जिवे मारून टाकला आहे घटना आत्ताच झाली आणि मी मंदिरात आहे त्यासाठी मला पोलीस मदत हवी आहे कॉल येताच लोणी पोलीस स्टाफ तात्काळ दाडबुद्रुक तालुका राहता येथे जाऊन कॉल करणाऱ्या मोबाईलवर फोन केला तेव्हा सागर मुळेकर यांनी सांगितलं की माझ्या मोबाईलवरून आमचे नातेवाईक वसंत केशव चव्हाण यानं त्याच्या नातेवाईकांना फोन करायचा आहे असं सांगून मोबाईल घेऊन पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर फोन केल्याचं सांगितलं तेव्हा पोलिसांनी फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव वसंत केशव चव्हाण असं सांगितलं कॉलरनं सांगितलेल्या घटनेच्या अनुषंगानं कॉलरची पत्नी सीमा केशव चव्हाण राहणार थेऊर तालुका हवेली जिल्हा पुणे हल्ली राहणार दाडबुद्रुक तालुका राहते यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की सदर कॉलप्रमाणे कोणताही वाद झालेला नाही असा कोणताही प्रकार घडला नाही आणि त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याचं त्यांनी सांगितलं त्यामुळे कॉलर यांनी डायल एकशे बारावर चुकीचा कॉल केला म्हणून लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्त्याण्णव अब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे सतराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे तसेच विनाकारण फोनवरून चुकीची माहिती देऊन अफवा पसरू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून नमस्कार काल लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ आठ वाजेच्या सुमारास डायल एकशे बारा इसम नामे वसंत चव्हाण यांनी कॉल केला की त्यांची पत्नी यांचा त्यांचे सासरे यांनी खून केला आहे ते राहणार दाढ बुद्रुक तालुका आहे असा कॉल केला त्यानंतर सदर कॉलच्या अनुषंगाने आम आमच्या कर्तव्यावर असलेले अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली तर सदरचा तसा काही प्रकार घडलेला नव्हता व कॉलर यांनी खोटा कॉल करून व चुकीचा कॉल करून माहिती कळवली होती त्या ते अनुषंगानं त्यांनी चुकीची माहिती डायल एकशे बारावर कळवल्यामुळे त्यांच्या विरुद्ध बीएनएस कलम दोनशे सतरा प्रमाण आपण गुन्हा नोंद केलेला आहे सदर कॉलर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते डायल एकशे बारावर माहिती देताना चुकीची माहिती कळू नये आणि जेन्युन असेल खरोखर अडचणीच असेल तर डायरेक्ट नंबर हा आपल्या सर्वांसाठी आहे चोवीस तास अवेलेबल आहे पोलीस आपल्या सेवेसाठी सतर्क सा आहेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी पोलीस कॉन्स्टेबल साळवी पोलीस हेड कॉन्स्टेबल राशिनकर पोलीस नाईक मेढे पोलीस कॉन्स्टेबल सचिन बर्डे यांनी या प्रकरणी कारवाई केली ब्युरो रिपोर्ट एसन मीडिया लोणी